हॅलो हाय फ्रेंड्स, मी Swati life is yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. बघू शकता व्हिडिओमध्ये अगदी कुरकुरीत असा आवाजसुद्धा आलेला आहे. मस्त असे इन्स्टंट असे वडे आपण बनवणार आहोत न साबुदाणा भिजवता. आणि तुम्ही टेक्चर वगैरे बघू शकता, कलरसुद्धा बघू शकता. तर आपण साबुदाणा न भिजवता बनवणार आहोत, तर ती प्रोसेस आता आपण बघूया चला. तर नक्कीच तुम्ही या नवरात्रीमध्ये असे वडे बनवून बघा, करून बघा, खाऊन बघा, तुम्हाला सुद्धा आवडतील. तर अर्धा किलो मी बटाटे घेतले आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घेतला, कोथिंबीर घेतली, दोनशे ग्रॅम साबुदाणा घेतला आहे आणि भगर घेतली, ती बारीक पीठ करून घेतलं होतं तीन चमचे आणि शेंगदाणे द जाडसर दळून घेतले, भाजून घेतलेले. आणि आता बटाट्याची वरची साल काढून घेते अशा पद्धतीने, बघू शकता. तर आता आपण बटाट्याच्या ना किस करून घेणार आहोत या पद्धतीने. अगदी साबुदाणा न भिजवता आपण इडली पात्रामध्ये मस्त असे वडे बनवणार आहोत साबुदाण्याचे. आणि हे वडे तुम्ही तीन ते चार दिवस स्टोअर करून ठेवू शकतात. अगदी वाटलं तेव्हा कोणी पाहुणे आले तर तुम्ही ते तळून देऊन नाश्त्याला देऊ शकतात. आणि झटपट अशी रेसिपी आहे, जास्त वेळ पण लागत नाही, घरातल्या साहित्यात तयार होते. जर आपला साबुदाणा भिजलेला नसेल तर तुम्ही सु तेव्हासुद्धा तुम्ही असे वडे तयार करून खाऊ शकता. आता मी जो किस होता ना तो तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घेणार आहे. बघू शकता व्हिडिओ व्हिडिओमध्ये व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आता एक बाऊल घेतलं, बाऊलमध्ये मी जो स्वच्छ किसलेला किस होता तो टाकून घेतलेला आहे. आणि साबुदाणा बघू शकता अगदी न भिजलेलाच घेतलेला आहे. दाखवते मी तुम्हाला जवळून. अशा पद्धतीने साबुदाणा घेतलेला आहे, अगदी न भिजवता दोनशे ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. आता आपण आहे ना त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट जाडसर केलेला आहे तोच टाकणार आहोत. अगदी आपण तळ भिजवलेले वडे करतो ना तशीच ही प्रोसेस आहे, फक्त आपण इन्स्टंट असे बनवणार आहोत. आता हिरव्या मिरचीचा जो ठेचा होता ना थोडा जास्त टाकलेला आहे मी, हे थोडे पायसी राहिलेला चवीला खूप छान होतात. आता मीठ टाकून घेतले आणि कोथिंबीर ऑप्शन ऑप्शनसाठी आहे, तुम्हाला आवडलं तर टाका, जिरं वगैरे तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आता मी छान पद्धतीने मिक्स करून घेते. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आहे ना त्याच्यात राजगिऱ्याचं पीठसुद्धा टाकून घेते. थोड्या वेळात पंधरा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवून देते.
आता इडली पात्र्यामध्ये ना इडली पात्र्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत आणि गरम करायला ठेवून देणार आहोत. एकी साईडला आपण आहे ना या भांड्याला पण सुद्धा इडलीच्या भांड्याला तेल लावून ठेवून देणार आहोत. आता आपण हे ना या पिठा या पिठामध्ये ना राजगिऱ्याचं बारीक पीठ दळून टाकून घेणार आहोत बाइंडिंगसाठी, छान पटकन वळावे म्हणून. तर अशा पद्धतीने मी थोडंसं राजगिऱ्याचं पीठ टाकले तीन चमचे, जास्त नाही वापरायचे, थोडंच वापरायचं आहे, नाहीतर आपले खुसखुशीत होणार नाहीत. अशा पद्धतीने बघू शकता मस्त असे मी व्यवस्थित करून घेते, मिक्स करून घेते. एकजीव झाल्यानंतर आहे ना छान असं आपण मगच वडे वळतील एकजीव झाल्यावरतीच. आता आपण छान अशी मेहनत करून छान असा गोळा तयार करून घेतलेला. आता पंधरा मिनिटासाठी रेस्ट करून घेतलं, हाताला तेल लावून घेतलं आहे. रेस्ट रेस्ट करून झाल्यानंतर आणि हाताला तेल लावून मस्त असे बारीक, जास्त जाड पण नाही ठेवायचे आणि बारीकच आपण असे गोल गोल इडलीसारखे वडे तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने बघू शकतात. आता आपण हे इडलीचे सगळे मी वडे जेवढे तयार होतील तेवढे वडे मी तयार करून घेते. बघू शकता छान असे वडे तयार वळले सुद्धा आहेत, मस्त गोल गोल तयार झालेले तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. अगदी माझे एका एक एक इडली पात्र पाच इडलींचं आहे, तर माझे कमीत कमी वीस इडल्या वीस वडे वडे एकदाच झालेत, म्हणजे आपली बचत होते वेळेची सुद्धा. तर हे इष्ट असे वडे तुम्ही नक्कीच करून बघा. आता वीस मिनिटासाठी मी वाफवून घेते. वीस मिनटं झालेत, आपण आता बघूया कसे झालेत. बघू शकता अगदी मस्त छान खुललेले आहेत, मोठे झालेत आधीपेक्षा. आता वीस मिनटं वाफून घेतल्यानंतर आपण आता आहे ना खाली थंड होऊ देणार आहोत पाच मिनटासाठी, जास्त पण नाही, कोमट असल्यावरतीच काढायचे म्हणजे खाली लटकणार नाही. बघू शकता अगदी मस्त निघालेत, अजिबात लटकलेले नाही आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि थोडे थंड परत थंड होऊ देणार आहोत आणि मग फ्राय करायचे आहेत. आता फ्राय करून बघूया कलर कसा येतो. तर मस्त आता सुरुवातीला मी थोडा फुला फुल ठेवला होता गॅस, नंतर कमी आचेवर तळले, छान असे तयार झाले होते, मस्त फुगलेसुद्धा होते. बघू शकता खूप अशी साईज जाडसुद्धा नाही आहे आणि खूप बारीक पण नाही आहे, अगदी मीडियम असे आपल्याला करायचे आहेत, कारण की दोन्ही साईड छान असे कुरकुरीत व्हायला पाहिजे म्हणून जास्त जाड ठेवायचे नाही आहेत. व्हिडिओमध्ये बघू शकता मस्त असे टम्म असे फुगलेले सुद्धा आहेत, कोणी म्हणणार नाही की हे वाफून तयार केलेले आहेत आणि इष्ट असे आहेत. तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता कलर टेक्स्चर अगदी छान आलेला आहे आणि व्हिडिओ स्किप न करता बघा, तर पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला सुद्धा हे अगदी सहज आणि सोपे पद्धतीने करता येतील आणि तुमचेसुद्धा कोण ज्यांनी खाल्ले ते सुद्धा तारीफ करतील.
बघू शकता अगदी मस्त असे झालेत. या नवरात्रीमध्ये नक्कीच ट्राय करा आणि Life Is Yummy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.